नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, भटकंती एन डी स्टुडिओच्या या चौथ्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आता शेवटाकडील भागात तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. मित्रांनो, आत्ता आम्ही आलो आहोत अशोका या पिक्चराच्या सेटकडे. तर चला पाहूया अशोका या पिक्चराचा सेट. अगदी प्राचीन काळातील मानवाच्या उत्क्रांतीच्या काळातील हा भाग आहे. अगदी गु गुहेमध्ये जसं खोदकाम केलेलं आहे तो सेट अगदी बनव अतिशय सुंदररित्या बनवलेला हा सेट अशोका या पिक्चरसाठी बनवलेला हा सेट आपण पाहू शकता. अतिशय कलात्मकरित्या बनवलेली ही गुहा आपण पाहू शकता. कलात्मक कलात्मकरित्या आणि सुंदररित्या अशी बनवलेली ही गुफा, त्यामध्ये असलेली काली मातेची मूर्ती. आणि त्यानंतर आपण आलो आहोत शस्त्रागार, म्हणजे शस्त्रसाठा जिथे करून ठेवले जायचे. पूर्वीच्या काळी शस्त्रसाठा कसा करून ठेवला जायचा, विविध प्रकारची शस्त्रे असतात ती कशा प्रकारे साठवण करून ठेवली जातात. अगदी शिवछत्रपती राजा शिवछत्रपती या मालिकेसाठी वापरण्यात आलेले सेट, शस्त्रास्त्र कशा प्रकारे साठवून ठेवली जात होती हे या सेटच्या माध्यमातून आपल्याला पाहता येईल. ढाली, तलवारी, विविध प्रकारचे भाले, अशा प्रकारे विविध प्रकारचे शस्त्रास्त्रे कशा प्रकारे साठवून ठेवली जायची हे या सेटच्या माध्यमातून आपल्याला दिसून येते.
त्यानंतर आपण चाललो आहोत, एक गाव बनवलेलं आहे, गावाचा सेट बनवलेला आहे. त्या गावाच्या सेट्समध्ये चाललेलो आहोत आपण. आपण पाहू शकता बांबूची झाडं आणि विविध प्रकारचे वृक्ष, झोपडी आणि त्यामध्ये एक बनवलेलं हे शिवशंकराचं टुमदार असं मंदिर, मंदिराचा सेट आपण पाहू शकता. विविध पिक्चरांच्या शूटिंगसाठी वापरण्यात आलेला हा सेट, मंदिराचा सेट. त्याच्यानंतर विविध झोपड्या, हा गावाचा सेट आहे. विविध चित्रीकरणासाठी वापरण्यात येणारा हा गावाचा सेट्स आपण पाहू शकता. अगदी गावातच आलो की काय असा भास आपण आपल्याला या सेट्सवरती आल्यावरती होत आहे. विविध प्रकारच्या झोपड्या, विविध आकाराच्या झोपड्या, त्या काळी वापरण्यात येणारी विविध साधने म्हणजे शंभर वर्षापूर्वी कशा प्रकारे विविध साधने वापरली जायची ती विविध साधने ते अतिशय कलात्मकरित्या मांडलेली आहेत, आपण पाहू शकता. खास रसिक प्रेक्षकांसाठी ही एका गावाचा सेट्स आहे. गाव कशा प्रकारे वसवलं वसवण्यात आलेलं आहे हे आपण पाहू शकता. या गावातून आपण निघालो आहोत आता एका तलावाच्या दिशेने. नैसर्गिकरित्या तयार असलेलं हे तलाव त्यांना कलात्मकरित्या सजवलेले आहे. तत्पूर्वी त्या वाटेने जाणाऱ्या वाटेने जाताना लागलेल्या या झोपड्या आहेत. अगदी गावात आलेल्याचा भास आपल्याला इथे आल्यावरती होतो. विविध प्रकारची फुलझाडे, विविध मोठाले वृक्ष यांच्या सानिध्यात असलेले हे तलाव आपण पाहू शकता. कमळाची फुलं फार मोठ्या प्रमाणात येथे उमललेली आहेत. कमळाची झाडं येथे आहेत, कमळाच्या वेली येथे आहेत. आपण पाहू शकता अगदी सुंदररित्या तयार करण्यात आलेलं हे तलाव. त्याच्या बाजूला असणारे हे विविध प्रकारचे सेट्स आहेत.
आपण पाहू शकता. आणि गावामध्ये जाते असो, खलबत्ते अशा विविध प्रकारच्या वस्तू येथे, टोपल्या, विविध प्रकारच्या वस्तू येथे कलात्मकरित्या मांडलेल्या आहेत. आपण पाहू शकता. विहीर आणि अशा प्रकारे तलावाच्या बाजूचा हा शिवशंकराचा पुतळा असो. आता आम्ही गावातून एका शिल्पकलेच्या ठिकाणी चाललो आहोत. विविध प्रकारचे शिल्प अगदी भिंतीमध्ये कोरलेले, दगडात कोरलेले आहेत की काय असा भास आपल्याला इकडे पाहून होतोय. आपल्या महाराष्ट्राचं लाडकं दैवत विठुराया यांचा सुंदर असा पुतळा येथे उभारण्यात आलेला आहे. त्यानंतर आम्ही आलो आहोत, एक स्टुडिओ बनवलेला आहे जेथे विविध प्रकारचं वस्तू आहेत. पिक्चरचं शूटिंग करण्यासाठी ज्या विविध प्रकारच्या वस्तू लागतात त्यांचे त्या सुंदररित्या येथे मांडून ठेवण्यात आले आहेत. त्याचबरोबर एन डी स्टुडिओचे जे मालक नितीन चंद्रकांत देसाई यांना मिळालेले विविध पुरस्कार, विविध ट्रॉफ्या येथे ठेवण्यात आलेल्या आहेत, त्याही आपण पाहू शकतो. हा जो एक पोस्टर आहे त्यावरती महाराष्ट्राची विविध व्यक्तिमत्व आहेत, मराठी व्यक्तिमत्व आहेत, त्यांच्या सह्या या, या पोस्टरवरती आहेत.
विविध प्रकारचे पेंटिंग्स, एखादा पिक्चर तयार करतो, पिक्चरचे सेट्स तयार करतो, त्यासाठी लागणारे विविध प्रकारचे स्केचेस जे काढले जातात, विविध जे पेंटिंग असतात त्यांचाही संग्रह येथे बनवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता. हा एक स्टुडिओ बनवला आहे जेथे आर्ट डायरेक्टर असो, डायरेक्टर असो, त्यांच्या कॅबिन्स कशा असतात, त्यांच्या खोल्या कशा असतात याचा सुंदर नमुना येथे प्रस्तुत करण्यात आलेला आहे. विविध प्रकारचे स्क्रिप्ट्स आहेत, विविध प्रकारचे वस्तू, पुरातन काळातील वस्तू ज्या शूटिंगसाठी वापरण्यात यायच्या त्यांचा सुंदर असा संग्रह येथे करण्यात आलेला आहे. ज्या रील्स असायच्या पिक्चरसाठी वापरण्यात यायच्या त्या रील्सही येथे ठेवण्यात आलेल्या आहेत. जुन्या काळचे कॅमेरे त्याही येथे ठेवण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रातील जे विविध मान्यवर आहेत त्यांच्या सह्या असणारा हा बोर्ड, विविध प्रकारचे चित्रे आहेत, ते कलात्मकरित्या येथे मांडून ठेवलेले आहेत. अतिशय सुंदर असे स्केचेस, पेंटिंग ज्या पिक्चर बनवण्यासाठी वापरण्यात येतात त्यांचा सुंदर नजराणा येथे विविध प्रकारचे मॉडेल्स जे सेट्स तयार करण्यासाठी वापरतात त्यांचा सुंदर असा नजराणा येथे आपण पाहू शकतो.
विविध विविध प्रकारचे मॉडेल्स आपण पाहू शकता, घरांचे प्रकार. प्रोडक्शन डिझाईन कशा प्रकारे असतात त्याचा नमुना. शिर्डी इन अमेरिका याचा सुंदर मॉडेल्स. अशा रीतीने मित्रांनो, अँडी स्टुडिओच्या भटकंतीची सांगता या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. मित्रांनो, असे विविध व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नक्की पाहत राहा. ओढ कोकणातील मातीची हे चॅनल हक्काने बघत राहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही दाखवा, जेणेकरून विविध व्हिडिओ, विविध प्रकारचे शैक्षणिक आणि प्रबोधनात्मक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे अँडी स्टुडिओच्या अँ अँडी स्टुडिओची जी भटकंती केली होती ती चार भागामध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. एका मराठी माणसाने अगदी हॉलिवूडपर्यंत आपलं नाव गाजवलं होतं. त्या मराठी माणसाचं कर्तृत्व पाहण्यासाठी हा या स्टुडिओला तुम्ही नक्की भेट द्या. कर्जत पस कर्जतला हा स्टुडिओ आहे. आणि सर्वात शेवटी हा या स्टुडिओचा पसारा कसा आहे ते या मॉडेल्सच्या माध्यमातून आपण पाहू शकता. मित्रांनो, आपल्या लाडक्या कलाकाराला श्रद्धांजली वाहण्यासाठी तुम्ही हा.